ज्ञानेश्वरीमध्ये एक दृष्टांत फार सुंदर आहे, तुम्हाला किती समजतो ते बघा. नदीच्या पलीकडे जंगल आहे, नदीच्या अलीकडे गाव आहे आणि तिथं चरणारे पशुधन आहे, बैल फील वगैरे वगैरे. एक वळू होता, त्याला वाटलं की पलीकडे एवढे हिरवं हिरवं गवत दिसतंय आणि जात का नाही, आणि पाणी पण जास्त नाहीये नदी पार करून जायला. त्यांनी भावकीला विचारलं की पलीकडे एवढं गवत असताना का जात नाही तुम्ही? ते म्हणे वाघ आहे तिकडं. वळू मत्त झालेला. हा. मग तो काय विचारतोय भावकीला, तुम्ही वाघ बघितला का? ते म्हणे नाही. मग सांगितलं कोणी? ते मान्यता आहे, जंगल आहे, जंगलामध्ये वा मान्यता आहे, तुम्ही तुमचं डोकं लावा बरं का याच्यात. मग त्याला लहर आली, वळू कोणीच गेलं नाही, आपण जाऊ. गेलं ते पलीकडे, दिवसभर चरलं तिकडं, संध्याकाळी पुन्हा आलं. आल्यानंतर भावकीवर शायनिंग केली त्यांनी, पठ्ठ्या चोरून आलाय, वाघ नावाची वस्तूच नाही. खरं आहे का खोटं आहे बोला ना. बर, याचा अनुभव आहे की वाघ नाहीये, असता तर तो सांगायला परत आला नसता. अनुभव आहे, आला परत. असं विज्ञान आहे. जे परंपरेनं संतांनी सांगितलेलं आहे त्याचं हे नास्तिक लोक खंडन करतात, पण जेव्हा ते संसारामध्ये जातात जीव दुखी होतो. एकदा ठीक आहे, दोनदा ठीक आहे. वाघ काय तुमचा नोकर आहे का की हा गेले गेले वाघ यायला? वाघाच्या मूडवर आहे. नाही कळालं? या जगामध्ये मृत्यूरूपी वाघ आहे, तुम्ही मागाल तेव्हा तो येत नाही, त्याच्या मूडवर आहेत. कधी यायचं, कधी तुम्हाला घेऊन जायचं. बर, घेऊन जातो म्हणून नवी पिढी सेट होते, नाही तर तुम्ही जागा सोडल्या नसत्या, खुर्च्या सोडल्या नसत्या. महाराज विठ्ठला विठ्ठला.